नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक प्रशाला पानकनेरगाव आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या एका पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. हे पुस्तक मी आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे मनोरंजक नीतिकथा. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर रेखा खराटे. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी लिहिल्या आहेत. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मला या पुस्तकामधील दोन गोष्टी आवडल्या आहेत. त्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे दोन वृक्ष. एका घनदाट जंगलामध्ये दोन वृक्ष राहत होते. ते वृक्ष जवळजवळच राहत होते. ते वृक्ष सोबतच राहत होते. पण त्यातला एक वृक्ष म्हातारा होता, तर दुसरा वृक्ष तरुण होता. आणि मग म्हातारा वृक्ष खूप नाराज नाराज राहत होता आणि तरुण वृक्ष खूप आनंदी राहत होता. एके दिवशी तरुण वृक्षाने म्हाताऱ्या वृक्षाला विचारले, "काय झालं? काय झाले? तुम्ही तर माझ्या बाबाच्या वयासारखे आहात. तुम्हाला काय झाले? तुम्ही काय एवढे नाराज होते?" तो म्हातारा वृक्ष म्हणाला, "मला पाने नाही, फळे नाही, फुले नाही, काहीच नाही आणि तू बघ किती हिरवागार हिरवागार घनदाट पाना फुलांनी भरलेला आणि मी तर असा." असे ते दोघे म्हणाले. मग असे ते दोघे म्हणाले. मग तो वृक्ष म्हणाला, मी जेव्हा तरुण होतो तेव्हा सर्व लोक माझ्याजवळ येत होती, माझी फळे तोडत होती, माझ्या सावलीखाली बसत होती आणि पिशव्या घेऊन येत होती व फळे तोडून नेत होती आणि माझी सेवासुद्धा करत होती. अशी खूप सेवा ते लोक माझी करत होती आणि आता मी म्हातारा झालो तर सर्वजण माझ्याजवळ कचरा आणून टाकतात व माझ्याकडे कुणी बघतसुद्धा नाही आणि तुझ्या सावलीत बसतात आणि मला तर काहीच नाही. आणि एक तो म्हातारा वृक्ष म्हणाला, "एक दिवस असा येईल की कुणीतरी एक कुऱ्हाड घेऊन माझ्याजवळ येईल आणि मला कापून टाकेल." तर तो तरुण वृक्ष म्हणाला, "असे काहीच नाही होणार. तुम्ही जर सकारात्मक विचार केला तर तुमच्यासमोर सकारात्मकच होणार. तुमच्या लाकडापासून एखाद्या गरिबाची भूक भागवेल. तो त्या गरिबाजवळ जर गॅस विकत घेण्याचे पैसे नसतील तर तो तुमचं झाड कापेल व त्याच्यापासून आपल्या घरातल्या लोकांची भूक भागवेल." असा तो तरुण वृक्ष त्या गरीब वृक्षाला म्हणाला. पण तो म्हणाला, "पण मी काय कामाचा आता? मी जळून तर कोळसाच होणार आहे. त्यापेक्षा लोकांनी माझ्याजवळ कचरा आणून टाकलेला बरा." तर तो तरुण वृक्ष त्याला म्हणाला, नाही, तुम्ही लोकांच्या कामी पडता. तुम्ही असे नाही तर तसे, कसे तरी त्या लोकांच्या कामी पडत आहात ना, असा तो तरुण वृक्ष म्हणाला. या गोष्टीतून आपल्याला असं तात्पर्य मिळते की कसेही असो पण लोकांची भूक भागवावी. या पुस्तकातली दुसरी गोष्ट म्हणजे फूल आणि काटे. एका गाव बगीचा होता. त्या बगीच्यामध्ये वेगवेगळ्या झाडांची फुले होती आणि फुलांची सुद्धा झाडे होती. त्या गुलाबाची झाडे, मोगऱ्याची झाडे असे खूप झाडे त्या बगीच्यामध्ये होती आणि तो बगीचा खूप सुंदर व फुलांनी घनदाट भरलेला होता. त्या बगीच्यामध्ये अनेक आंब्याची झाडे, जांभूळची झाडे असे खूप झाडे होती. त्या बगीच्यामधली फुले व फळे बघण्यासाठी लोक खूप लांब दूरदूरून येत होते आणि त्याच बगीच्यामध्ये फुल आणि काटा हे दोघेजणे जवळजवळ राहत होते. एके दिवशी फुलाने विवाद सुरू केला. तू माझ्याजवळ कशाला उगलास? मी बघ किती सुंदर आणि तू बघ किती काटेरी. कुणाच्या पायात जर बुडलास तर कोणी रडायला लागते आणि माझा वास जर कुणी घेतला तर तो वेडा होऊन जातो. म्हणजे कोणी जर माझा वास घेतला, त्याला वाटते याचा वास घेतच राहावं, कारण की माझा वास खूपच सुंदर आहे आणि लोकांना मी खूप आवडतो. स्त्रिया मला डोक्यातल्या केसात लावतात व मला देवाच्या डोक्यावर सुद्धा ठेवले जाते, असा तो फूल म्हणाला. मग आणि मला स्त्रियांच्या शृंगारात सुद्धा वापर केला जातो आणि खूप गोष्टींमध्ये फुलांचा वापर केला जातो, कारण की फूल हे खूप चांगले आहे. आणि काटा जर कुणाच्या पायात किंवा हातात जर घुसला तर त्याला खूप दुःख होते आणि तो रक्तसुद्धा निघते, असा तो फूल म्हणाला. मग तो फूल असा म्हणाला की बघ, माझा कलर किती सुंदर आहे, सोनेरी कलर आहे आणि सोनेरी, गुलाबी असे खूप खूप कलरचे माझे फुले येतात आणि तू काय, तू तर काळ्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचाच काटा येतो, असा तो फूल म्हणाला. पण काटा म्हणतो, काही काही जरी असले तरी मी आहे ना, तुझ्यासारखं मला कोणत्याच गोष्टीत तू माझा उपयोग करून घेत नाहीत, पण मी जिवंत आहे ना, हेच माझ्यासाठी खूप चांगली आणि मोठी गोष्ट आहे, असा तो काटा म्हणाला. आणि काटा म्हणाला, मी तुझ्याजवळ उगवलं ही काय माझी चूक नाही, ती निसर्गाने आपल्याला देणगी दिलेली आहे की कुणाला कुणाजवळ उगायचे आहे आणि कुणाला कुणाजवळ उगायचे आहे, असा तो काटा म्हणाला. आणि पण फूल म्हणाला, मी याच्याजवळ उगीच्याच उगीच उगलो बापा, हिच्याजवळ उगला नसता मी दुसऱ्याजवळ उगलो असतो तर किती चांगलं झाले असते, असा तो फूल म्हणाला. आणि या गोष्टीतून आपल्याला असं तात्पर्य मिळते की फूल असो की काटा, दोघी पण सारखेच असतात. धन्यवाद.